पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा प्रशासन व संस्थांच्या वतीने सन्मान. धुळे पत्रकार दिनानिमित्त 6 जानेवारी रोजी धुळे शहरातील पत्रकारांचा जिल्हा प्रशासन आणि सेवाभावी संस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या उपक्रमाद्वारे पत्रकारांच्या कष्टांना मान्यता देत त्यांचे समाजातील महत्त्व अधोरेखित करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा परिषद कृषी सभापती हर्षवर्धन दहिते आणि जिल्हा माहिती अधीक्षक विलास बोडके यांच्या हस्ते धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. महानगरपालिकेत आयुक्त अमिता दगडे पाटील, सचिव मनोज बाघ आणि अनिल साळुंखे यांनी पत्रकारांना पेन आणि डायरी प्रदान करून त्यांचा सत्कार केला. इनर जिमच्या वतीने अब्दुल हाफिज अयूब अमीन अन्सारी यांनी पत्रकारांचा सन्मान केला. कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार महेश युगे, पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, दत्ता बागुल, महेंद्र राजपूत, मनोज बैसाणे, अजिम शेख, सोपान देसले, पप्पू अन्सारी, जॉनी पवार, सिद्धार्थ मोरे, रूपक बिरारी, निलेश परदेशी, ऋषिकेश अहिरराव, निलेश बत्तासे, मनोज चौधरी, गौरव अहिरराव, प्रकाश शिरसाट, राजू कापडणीस, दीपक शिंदे, विजय डोंगरे यांसह अनेक पत्रकार उपस्थित होते. पत्रकार दिन हा माध्यम क्षेत्रातील व्यक्तींच्या योगदानाला आदर व्यक्त करण्याचा दिवस असून या निमित्ताने प्रशासन आणि संस्थांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचा सन्मान केला. पत्रकारांनीही या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.